खारघर ओवे गावातील मुस्लिम बांधवांच्या उर्सात दोन गटात तुफान हाणामारी. नवी मुंबईतील खारघरमधील बाबा अमीर शहा दर्ग्यावर मुस्लिम बांधवांचा उरूस भरला असून त्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून दोन गटात तुफान राडा झाल्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. यासंबंधी खारघर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीवरून अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उर्सातच तुफान राडा झाल्याने प्रकरण चर्चेचा विषय बनला आहे. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.